डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या या भारत देशामध्ये दलित उद्धाराबरोबरच या देशाची महान लोकशाही घटना लिहिण्याचं महान कार्य केलं.
माननीय दीपक घोणेकर यांच्या वतीने आम्ही महार वतनाच्या जमिनी या संदर्भामध्ये गेल्या 1 ते 2 वर्षापासून आढावा घेतो आणि आढावा घेत असताना आम्हाला संपूर्ण याच्यामध्ये असं निदर्शनात आलेले की महार वतनाच्या जमिनी या जाणीवपूर्वक प्रशासनाने पूर्ण गेल्या एकूण म्हणजे 50 ते 60 वर्षापासून महाराष्ट्र शासनाने परिपत्रकामध्ये पूर्णपणे काळाबाजार केलेला आहे आणि आमच्या जमिनीवर जाणीवपूर्वक कुळ लावून आमच्या जमिनी लुटण्याचं काम हे प्रशासन करत आहे.
जमणार नाही ना. त्यांनी नाही दिलं दखल घेतली तर आपण समाजाच्या कार्यकर्त्यांनी दखल घ्या, माझी हात जोडून विनंती सगळ्याला, कारण हे सोपं नाही. गोगटे साहेबाच्या टायमाला आम्ही जेव्हा आमरण उपोषण करायचं तर आम्हाला माहित आहे काय यातना होतात. आपण सहजासहजच मिनिटं असून बसलो प्रशासनाला अन्न पाण्याचा त्याग गेल्याच्या नंतर शरीराला किती यातना होतात ते आम्हाला माहित आहे. आम्ही जाणलंय ते, आम्हाला धक्के वाजले. त्याच्यामुळे मी सगळ्याला हात जोडून सांगतो, आज जर त्यांनी भेट नाही दिली तर पाच काढून प्रशासनानं
या संदर्भात कोणाची भेट घेणार आहेत आणि काय महत्त्वाच्या मागण्या आहेत?
आता महत्त्वाच्या मागण्या आमच्या अशा आहेत की आमच्या मारवतनाच्या जमिनी मारवतनदारांना परत करा, तसंच मारवतनाच्या जमिनीवर लागलेले कुळ हे रद्द करा आणि मारवतनाच्या जमिनीचे जे अनधिकृतपणे जे खरेदी व्यवहार झालेले आहेत, कारण सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे की SC कॅटेगरीची जमीन ही SC कॅटेगरीनेच खरेदी करावी, अन्य कोणीही खरेदी करू नये.
मंत्रालयामध्ये घुसायचं आणि बरोबर मुख्यमंत्र्याच्या कारकिर्दीमध्ये काय होणार आहे ते दखल घेत नाही, कारण भेटीशिवाय होतच नाही. मला माहित आहे, घाटकोपरच्या बाहेर जेव्हा वसंतदादाला चपला हल्ल्या तेव्हाच माझ्या मंडळीच्या आलं करून बोलू.
परंतु आज असं निदर्शन येत होतं की नॉन बॅकवर्ड समाजाच्याच लोकांनी आमच्या जमिनी खरेदी विक्री केलेल्या आहेत आणि या जमिनीचे खरेदी विक्रीचे व्यवहार रद्द करावे अशी आमची मागणी आहे.
हा, हे मी त्याला साक्षी आहे ना. मग तशी पद्धत वापरायची का? नको ना आता तशी पद्धत वापरायला. का वापरायची आपण? पण आम्ही समाजाचा काही जे समाज घटकाला सांगतो ते लोक आपण एवढं एकत्र होऊन लागले.
तसेच आज ज्या खेडोपाड्यामध्ये बलाढ्य राजकारणी जे नेते असतात, या बलाढ्य राजकारणी लोकांनी तसेच इतर आदर समाजाच्या लोकांनी दबाव टाकून गोरगरीब समाजाच्या जमिनी यांनी यांच्या ताब्यामध्ये ठेवलेल्या आहेत आणि या जमिनी ताब्यामध्ये गेलेल्या असे आहेत की आणि गेल्या 50-60 वर्षामध्ये आम्हाला पिण्यासाठी पाणी नव्हतं आणि त्यावेळेस आम्हाला जमिनी कसण्यासाठी दिलेल्या होत्या, परंतु त्या जमिनी आम्ही फक्त पावसाच्याच पाण्यावर कसत होतो आणि त्या कसल्या जात नव्हत्या.
पण आमच्या पक्षातच ते एकत्र वाटत असेल तर मग त्यांच्याशी बोलून करावं लागेल ना. तर कोणाकोणी येते त्यांच्याकडनंच येतंय ना. आम्ही करतोय का त्यांनी? अहो, ज्याला पिकतंय तेच करणार. त्याच्यासाठी उद्या आज जर नाही भेट दिली तर भास्कर सर, नगर, तुम्हाला सांगतो, उद्या आपल्याला मंत्र्याला कसं जाऊन मुख्यमंत्र्याला भेटून हे सगळं त्यांना समजून सांगावं लागेल.
यामुळे आम्ही जमिनी पेरण्यासाठी दिलेल्या असताना त्या बळकवलेल्या आहेत. त्या जमिनी आम्हाला पुन्हा हस्तांतर करा, आमची अशी सरकारकडनं मागणी आहे.
कारण मला वाटतं त्यांच्या लक्षातच नाही, मौन काम कोण बसले तर हे आता आपल्याला समजून चांगलं सांगावं लागेल.
या विषयाशी घेऊन तुम्ही संबंधित व्यक्तीशी काही पत्रव्यवहार केलेले आहेत?
त्याला अहो, सगळी माहिती असती, कारण ते त्याला वाटते चाललंय आपलं सिस्टीम चालू द्या, चाललंय सिस्टीम चालू द्या.
आम्ही गेले 1 वर्षापासून आढावा घेतो. आम्ही तहसीलदार, प्रांत, कलेक्टर, त्याच्यानंतर आयुक्त कार्यालय या ठिकाणी आमच्या आमरण उपोषण झालेले आहेत आणि शेवटचा पर्याय म्हणून आम्ही आता azhad maidan या ठिकाणी उपोषण करत आहोत.
ते आम्हाला एकदा 82 पासून तर 88 9 पर्यंत गोंधळ केला तसा करावा लागेल ना
आमरण उपोषणाचा इशारा दिला तुम्ही सरकारला, काय
त्या गोंधळाला अर्थ नाही ना.
सरकारकडनं आम्हाला कुठल्याही प्रकारचे आतापर्यंत पत्र आलेलं नाही, कुठल्याही प्रकारचे त्यांनी आमच्याबरोबर आता चर्चा केलेली नाही.
कारण समाज हा जेव्हा पेटून उठतो ना, तर इतर समाजाची लोक ते आम्हाला जाण आहे की आम्ही त्या मार्गावर जात नाही. आता ते करण्यापेक्षा आम्ही आता मंत्र्याच्याच गाड्या
काय इशारा द्याल?
यापुढे आम्हाला जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या पक्षाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जन आंदोलन होतील, आमरण उपोषण होतील आणि आम्हाला हा न्याय मिळालाच पाहिजे.
अडवल्या पहिली रस्त्याला उतरून लोकांना नाही आता आक्रमण करायचं. आता मला सर्वांनी जे सत्याने गेले त्याला सुद्धा नाही सोडून दिलं. हे सगळं आता मंत्र्याच्याच करायचं आपण, कारण सरकार आम्हाला तुमचा बघून घेतात, तुम्ही तर लोकांचं आमच्याकडे लक्ष देत नाही.
कारण आमचा गोरगरीब समाज आहे, महार समाज हा काय बलाढ्य नाही आणि पैशावाला नाही. सगळ्यात गोरगरीब समाज आम्ही हातावर पोट भरून खातो आणि आम्हाला फुकटचं धान्य जे देण्याची जी सवय लावलेली, आम्ही धान्य फुकटचं न खाता आम्ही आमच्या जमिनीच्या वर अन्न धान्य पिकवू आणि ते खाऊ, परंतु आम्हाला आमच्या जमिनी परत.
त्याच्यासाठी आपण हे सगळं केलं पाहिजे. आता मी त्याबद्दल काय जास्त बोलणार, बरं बोलून बोलून तरी काय बोलणार. आता बोलून बोलून तर आम्ही थकून गेलो. मार्ग याला स्वीकारावा लागेल. जमणार नाही.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी.
एवढे काय
महार वतनदारांच्या जमिनी वतनदारांना मिळालंच पाहिजे. महार वतनाच्या जमिनी वतनदारांना परत मिळालंच पाहिजे.
कारण हे समाजासाठी बसलेले.